नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? श्री क्षेत्र काळेश्वर मंदिर, मंदिरात गर्दी बघा. श्रावणातला तिसरा सोमवार. मंदिरा परिसरातली दुकाने सजलेली किती आहेत पाहू शकता तुम्ही. वेगवेगळे दुकाने, खेळण्यांचे, देवाचे साहित्य असे भरपूर दुकाने लागलेली आहेत. काळेश्वर मंदिर हे गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. खूपच सुंदर असे मंदिर आहे. श्रावणामध्ये या मंदिरात बरी खूप गर्दी होत असती. ही आपली गोदावरी नदी. नदीला पाऊस असल्याने पाणी खूपच आलेले आहे. मंदिरात पाय धुवूनच प्रवेश केला जातो. सर्वत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेवचा जप चालू आहे. महादेवाला बेल वाहण्यात येत आहे. हे काळेश्वरचे मंदिर, महादेवाचे मंदिर खूपच जुने आहे. हे या नदी श्रावणामध्ये खूप गर्दी असते. सोबत दररोज महाप्रसाद असतो. भक्त महाप्रसाद घेण्यास येतात. ही पाहू शकता तुम्ही आपली गोदावरी नदी. या नदीवर हा नवीन पूल बांधण्यात आलेला आहे, जो बाहेरगावचा रस्ता जोडला जातो. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. श्री.